कोणतंही धार्मिक कार्य असो किंवा दररोजचं जेवण असो, या दोन्हींमध्ये हळदीचे खूप महत्त्व आहे. विकतच्या हळदीमध्ये पिवळा रंग आणि भेसळ केलेली असते, त्यामुळे ती आपल्या शरीरासाठी हानिकारक असते. तर आज आपण 1 किलो प्रमाणात पारंपरिक पद्धतीने हळद तयार करणार आहोत. ही हळद एकदम शुद्ध असणार आहे, कारण यात भेसळही नसणार आणि रंगही मिसळलेला नसणार, त्यामुळे ही एकदम शुद्ध हळद अशी तयार होणार आहे. विकतच्या हळदीमध्ये नैसर्गिक रंगसुद्धा दिसून येत नाही, त्याचबरोबर त्याला सुगंधही येत नाही. तर आपण घरच्या घरी योग्य पद्धतीने वर्षभरासाठी 1 किलो प्रमाणात हळदी पावडर तयार करणार आहोत. घरच्या घरी हळद तयार करून ती कशी स्टोअर करायची तेही पाहणार आहोत. आणि घरच्या घरी हळद तयार केलेली असल्यामुळे तिला सुगंध आणि रंगसुद्धा छान येतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. 1 किलो प्रमाणात मी सेलम जातीची हळद घेतलेली आहे. कोणत्याही प्रकारची हळद तुम्ही घेऊ शकता, पण ती भरीव असली पाहिजे. भरीव म्हणजे अशी जाड असली पाहिजे आणि हातात घेताच ती जड लागली पाहिजे. एकदम हलकी असेल तर ती भरीव नसते. विकत घेताना हळकुंड वजनाने हलकी लागत नाहीये ना, किंवा तिला कुठे कीड लागली आहे का, किंवा ती एकदम बारीक आहे का तेही बघून घ्यायचं. जर ती एकदम बारीक असेल, वजनाने हलकी असेल तर समजून जायचं की ती हळद जी आहे ती चांगली नाहीये. मी 280 रुपये किलोमध्ये सेलम जातीची 1 किलो प्रमाणात हळकुंड घेतलेली आहेत. तर चांगल्या क्वालिटीची हळद बघून घ्यायची. आता ही हळद मी एका मोठ्या भांड्यामध्ये ओतून घेतलेली आहे आणि त्यात गरम पाणी न घालता साधंच पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला हे 1 तासासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. 1 तासानंतर हळद चांगली भिजलेली आहे. ही हळकुंड पाण्यामध्ये का भिजवायचे, तर ह्यावर माती असते, ती सुकवताना त्यावर भरपूर अशी माती उडलेली असते जी आपल्या डोळ्यांना दिसत नाही. त्यामुळे 1 तासासाठी तरी ही हळद पाण्यामध्ये भिजवून घ्यायची. 1 तासानंतर ही हळद चांगली भिजलेली आहे आणि मऊ झालेली आहे. पाण्याचा रंग पाहू शकता, पूर्ण पिवळा असा रंग नाहीये, पिवळा काळपट असा रंग ह्या पाण्याचा झालेला आहे. म्हणजे जी माती आहे ती हळकुंडावरून निघालेली आहे. आपल्याला आता ही हळकुंड चोळून चांगली धुवून घ्यायची आहेत. हे पाणी ओतून घेऊया आणि पुन्हा 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ ही हळकुंड धुवून घेऊया आणि एका चाळणीमध्ये यातलं पाणी सर्व चाळून घेऊया. हे पहा, हळकुंड मी सर्व स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये चाळून घेतलेले आहेत. आता मी पाट्यावर ह्याचे तुकडे करून घेणार आहे. 1 तास भिजवल्यानंतर हे हळकुंड काही नरम झालेले आहेत तर काही आतून अजूनही कडक आहेत. जर तुमच्याकडे पाटा किंवा खलबत्ता नसेल तर ही हळद तुम्ही 3 ते 4 तास भिजवू शकता. म्हणजे हळकुंड पूर्णपणे नरम होतात आणि ते सुरीनेही इझिली कापले जातात. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे हळकुंड मी पाट्यावर वरवंट्याने फोडून त्याचे बारीक तुकडे करून घेणार आहे. तुकडे ह्यासाठी करून घ्यायचे कारण गिरणीमध्ये जर अख्खे तुकडे दिले तर ते पूर्णपणे बारीक होत नाहीत, त्यात काही हळदीचे तुकडे राहून जातात. त्यामुळे आपल्याला इथे अगोदरच तुकडे करून घ्यायचे आहेत.
किंवा काही काही वेळा गिरणीमध्ये आपण अख्खी हळद नेतो तर गिरणीवाले अख्खी हळद दळत नाहीत, आपल्याला पुन्हा तिथे खलबत्त्यामध्ये तुकडे करायला लावतात. त्यापेक्षा घरातूनच असे बारीक तुकडे करून न्यायचे, म्हणजे तिकडे जाऊन मेहनतीचं काम करत बसायला नको. गिरणीत नेल्यानंतर ही हळद पूर्णपणे सुकवलेली असते, तर हे हळकुंड फोडायला मग जास्त मेहनतीचं काम होतं, हात दुखतात. त्यामुळे घरातच जेव्हा ही मऊ असते हळद तेव्हाच ही चांगली फोडून घ्यायची. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही हे हळकुंड रात्रभरासाठी सुद्धा भिजवून घेऊ शकता, पण एवढा वेळ भिजवायची गरज वाटत नाही. त्यामुळे 1 तास पुरेसा होतो. आपल्याला फक्त यातली माती निघायला पाहिजे हाच उद्देश असतो. त्यामुळे आपल्याला ही हळद 1 तासासाठी भिजवून मग स्वच्छ पुन्हा पाण्याने धुवून असे तुकडे करून घ्यायचे. बऱ्याच ठिकाणी हळकुंड विकत आणून उन्हामध्ये एकदा सुकवून मग ते फोडून न धुताच डायरेक्ट गिरणीमध्ये दळायला घेऊन जातात. पण कधीही हळकुंड स्वच्छ धुवून त्यानंतरच दळलेली बरी, कारण त्यावर माती बसलेली असते. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, तुम्ही कोणत्याही पद्धतीने करू शकता. हळकुंडावरची माती निघाली तर हळद पावडर जास्त काळ टिकण्यास सुद्धा मदत होते. सर्व हळकुंड फोडून मी घरातच एक दिवस फॅन खाली सुकवून घेतले, कारण ओली असल्यामुळे हळद ती त्याच्यावर पटकन माती बसू शकते. त्यामुळे एक दिवस मी घरातच सुकवली, दुसऱ्या दिवशी ती चांगली कोरडी होते. दुसऱ्या दिवशी एखाद्या कपड्यावर फोडलेली हळकुंड अशी पसरवून घ्यायची आणि चांगली कडकडीत सुकवून घ्यायची. 2 दिवस सुद्धा तुम्हाला लागू शकतात. 2 दिवस कडकडत्या उन्हामध्ये ही हळद मी चांगली कोरडी करून घेतलेली आहे. एकदम कडक अशी लागली पाहिजे, फोडून पाहायची, फोडताना एकदम कडक लागली पाहिजे अशी हळद सुकवून घ्यायची. आता ही हळद सुकल्यानंतर भलेही फिकट दिसत असेल तरीही तिचा रंग बदलत नाही. उन्हामध्ये सुकवल्यामुळे हळकुंड वरून असे फिके दिसत आहेत, पण आतून त्याचा रंग जो आहे तो बदललेला नसतो, एकदम पिवळी धम्मक अशी हळद असते. दळल्यानंतर एकदम पिवळी अशी हळद इथे तयार होते. तर आता ही हळद आपण गिरणीमधून दळून आणणार आहोत. गिरणीमधून ही हळद मी आता दळून आणलेली आहे आणि पाहू शकता एकदम शुद्ध अशी हळद पावडर तयार झालेली आहे. कुठेही भेसळ नाहीये, रंग बदललेला नाहीये, एकदम पिवळी धम्मक अशी हळद तयार झालेली आहे. आता ही गिरणीमधून दळून आणल्यानंतर हळद जी आहे ती एकदम गरम असते, त्यामुळे आपल्याला लगेचच पिशवीमधून किंवा डब्यामध्ये नेली असेल तर डब्यामधून काढून घ्यायची आहे. तर इथे मी एक चाळणी घेतलेली आहे आणि एक खोलगट भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये ही हळद काढून घेऊया आणि चाळून घेऊया. हळद आणल्यानंतर ही चाळून घेणं खूप गरजेचं आहे, कारण त्यात काही हळदीचे तुकडे राहिलेले असू शकतात किंवा गिरणीमध्ये दळताना कुठून काही कचरा उडलेला असू शकतो, त्यामुळे आपल्याला ही हळद चाळून घ्यायची आहे. पण हळद चाळून झाल्यानंतर इथे अजिबातही चाळणीमध्ये काही हळदीचे तुकडे राहिलेले नाहीयेत, कारण ही हळद मी फोडून दिलेली असल्यामुळे ती चांगली बारीक अशी तयार झालेली आहे आणि कुठेही यात कचरा सुद्धा नाहीये, तर त्यामुळे हळद इथे चाळून घ्यायची आहे. पीठ चाळताना आपण जे चाळणी घेतो तीच घ्यायची आहे, म्हणजे हळद जी आहे ती चांगली चाळली जाते.
चाळून झाल्यानंतर पाहू शकता एकदम मस्त पिवळी अशी हळद तयार झालेली आहे. कोणतीही भेसळ नाही, एकदम शुद्ध हळद आपली तयार झालेली आहे. आता ही हळद आपल्याला अर्धा ते 1 तासासाठी अशीच उघडी ठेवून द्यायची आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. कारण जर ही हळद अशीच आपण गरम गरम भरून दिली तर त्यामध्ये जी गरम वाफ असते त्याने हळदीला पाणी सुटू शकतं आणि मग हळदी पावडरमध्ये ओलसरपणा येईल आणि मग हळद लवकर खराब होईल. त्यामुळे जोपर्यंत ही पूर्णपणे थंड होत नाही तोपर्यंत अशीच उघडी ठेवून द्यायची. आता ही पावडर आपण एका स्वच्छ बरणीमध्ये भरून घेऊया. एकदम स्वच्छ धुतलेली कोरडी अशी काचेची बरणी घ्यायची आणि ह्या बरणीमध्ये ही हळद भरून घ्यायची. बरणी कुठेही ओली नसावी, एकदम स्वच्छ आणि कोरडी असावी. जर कुठेही ओलसरपणा बरणीमध्ये असेल तरी हळद पटकन खराब होऊ शकते. आता आपल्याला हळद ही अशी दाबून दाबून भरून घ्यायची आहे. कुठेही त्यात हवा राहता कामा नये, म्हणजे एकदम दाब देऊन भरून घ्यायची. जर कुठेही हवामध्ये गॅप राहिली तर त्याला कीडसुद्धा लागू शकते, त्यामुळे आपल्याला एकदम दाबून दाबून ही हळद पावडर भरून घ्यायची. आता झाकणाला एखादा ॲल्युमिनियम पेपरने असं रॅप करून घ्यायचं किंवा मग एखादी प्लास्टिकच्या पिशवीने रॅप करून घ्यायचं आणि हे झाकण लावून घ्यायचं, म्हणजे कुठूनही हवा जात नाही. तशी तर ही हवाबंद बरणी आहे, याचं झाकण आहे तेही घट्ट आहे, तरीसुद्धा मी हे लावून घेतलेलं आहे. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे हळद बरणीमध्ये पूर्णपणे भरून झाल्यानंतर हळदीच्या वरून आपल्याला 2 ते 3 अख्ख्या हिंगाचे खडे ठेवायचे आहेत, म्हणजे ही हळद खराब होत नाही. हिंगाचा सुगंध जो आहे तो एकदम स्ट्रॉंग असतो आणि त्याच्या सुगंधाने ही हळद जी आहे जास्त काळ टिकण्यास मदत होते, म्हणजे या सुगंधाने हळदीला अजिबात कुठेही कीड लागत नाही. सध्या माझ्याकडे अख्ख्या हिंगाचे खडे नाहीयेत, त्यामुळे मी घातलेले नाहीयेत. थोड्या वेळाने अख्ख्या हिंगाचे खडे आणले की मी सुद्धा बरणीच्या वरून या हळदीमध्ये अख्ख्या हिंगाचे खडे घालेन, म्हणजे हळद पटकन खराब होणार नाही. वर्षभर टिकणारी पारंपरिक पद्धतीने 1 किलोच्या प्रमाणात भेसळयुक्त शुद्ध हळदी पावडर तयार केलेली आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कळवा.